गुड न्यूज राज्यातील ह्या खाजगी शाळांमधील अनुदान वाढीव पदांना मंजुरीबाबत तसा दुसऱ्या परिपत्रक निर्गमित झालेले आहे. शिक्षक भरतीला परवानगीबाबत दोन्ही अपडेट आपण पाहतो. नमस्कार मित्रांनो, चॅनलमध्ये आपले सर्व स्वागत आहे. आपण पाहणार आहोत राज्यातील ह्या खाजगी शाळांना अनुदान व वाढीव पदांना मंजुरी शासन निर्णय निर्गमित. तसे दुसरी अपडेट आहे शिक्षक भरतीला परवानगीबाबत दुसरे 10 जून 2024चं महत्त्वपूर्ण परिपत्रक पाहूया सविस्तर. तत्पूर्वी आपण नवीन असाल तर चॅनलला आता सबस्क्राईब करा, समोरील बेल आयकॉनला क्लिक करा. निश्चितच नवनवीन अपडेट आपल्यापर्यंत सहज पोहोचतील. लाईक, कमेंट, सबस्क्राईब करा, मित्रांना शेअर करायला विसरू नका. आज दिनांक 11 जून 2024 National Making Life Beautiful Day च्या सर्वांना हार्दिक शुभेच्छा. राज्यातील खाजगी विनाअनुदानित तत्वावरील शाळांमध्ये वाढीव विद्यार्थी संख्येस अनुदान देणे व त्या अनुषंगाने वाढीव पदा मंजुरी देण्याबाबतचा शासन निर्णय दिनांक 10 जून 2024 रोजी निर्गमित करण्यात आला आहे. खाजगी संस्थांमार्फत शाळा चालवण्यात येणाऱ्या अ श्रेणीतील 123 विनाअनुदानित तत्वावरील अपंगाच्या विशेष निवासी अनिवासी कर्मशाळांना देण्यात आलेल्या वाढीव विद्यार्थी संख्येस अनुदान देणे व त्या अनुषंगाने वाढीव पद मंजुरी देण्याबाबत महत्त्वाचा शासन निर्णय निर्गमित करण्यात आला आहे. माननीय मंत्रिमंडळाच्या मान्यतेने निर्गमित करण्यात आलेल्या शासन निर्णय 8 एप्रिल 2015 अन्वये शासन मान्य खाजगी संस्थांमार्फत चालवण्यात येणाऱ्या अ श्रेणीतील 123 विनाअनुदानित तत्वावरील दिव्यांगाच्या विशेष निवासी अनिवासी शाळा कर्मशाळांना अनुदान तत्वावर मान्यता देण्यात आली आहे. तदनंतर उच्चस्तरीय सचिव समितीने 16 ऑक्टोबर 2018 रोजीच्या बैठकीत दिलेल्या मान्यतेस अनुसरून शासन निर्णय दिनांक 6 नोव्हेंबर 2018 अन्वये सदर शाळा कर्मशाळापैकी 221 शाळांना काही अटीच्या पूर्ततेच्या अधीन राहून विद्यार्थी संख्येनुसार अनुदान होणाऱ्या 2464 पदांना मंजुरी देण्यात आली. शासन निर्णय 8 एप्रिल 2015मधील 16 शाळा कर्मशाळांना तत्कालीन माननीय मंत्री साहन्या यांच्या मान्यतेने माननीय मंत्रिमंडळाची मान्यता न घेता वाढीव विद्यार्थी संख्येस मान्यता प्रदान करण्यात आली असून त्याबाबतची शासन शुद्धीपत्रके निर्गमित करण्यात आली. सदर शासन शुद्धीपत्रकांना कार्योत्तर मान्यता देण्याबाबतच्या प्रस्तावावर माननीय मंत्रिमंडळाने दिनांक 6 जून 2024 रोजी घेतलेल्या निर्णयाचे अनुषंगाने शासन निर्णय 8 एप्रिल 2015मधील शासन निर्णयात नमूद 16 शाळा कर्मशाळांना तत्कालीन माननीय मंत्री साहन्या यांच्या मान्यतेने निर्गमित करण्यात आलेल्या शासन शुद्धीपत्रकांना GRमध्ये नमूद अटी व शर्तीच्या अधीन राहून कार्योत्तर मान्यता देण्यात आली आहे. शासन निर्णय पाहूया. अनुदान व वाढीव पदांना मंजुरीबाबत 8 जून 2024चा महत्त्वपूर्ण शासन निर्णय. शाळेची यादी आहे. हा शासन निर्णय, पूर्ण शासन निर्णय Akil Tamboli sir क्लासेसच्या डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये तिथून डाउनलोड करू शकता.
दुसरा पद भरतीबाबत पत्र पाहूया. शिक्षक भरती पद भरतीबाबत प्रसिद्धी पत्रक 10/6/2024 पवित्र पोर्टलमार्फत राबविण्यात येणाऱ्या पदभरतीसाठी पदवीधर शिक्षक मतदारसंघाच्या प्रक्रियेवर प्रभाव पडून आदर्श आचारसंहितेचे उल्लंघन होईल अशी कोणतीही कृती घडणार नाही. याबाबत खबरदारी घेऊन स्थानिक स्वराज्य संस्था अंतर्गत शाळेतील शिक्षकपद भरतीबाबतची प्रक्रिया राबवण्यास आज मान्यता प्राप्त झाली आहे. दिनांक 25/2/2024 रोजी प्रसिद्ध केलेल्या गुणवत्ता यादीतील उर्वरित उमेदवारास नियुक्तीबाबतची कार्यवाही संबंधित व्यवस्थापनांना पूर्ण करता येईल. दरम्यान समांतर आरक्षणातील पदे भरण्याची कार्यवाही करण्याच्या दृष्टीने प्रचलित शासन निर्णयाप्रमाणे संबंधित विभागाचे अभिप्राय प्राप्त करून पदभरतीची कार्यवाही करण्याबाबत शासनाने परवानगी दिली आहे. त्यानुसार माजी सैनिक या समांतर आरक्षणातील पदे रूपांतरित करण्यास ना हरकत प्रमाणपत्र करण्यासाठी आयुक्तालयातील उपसंचालक यांनी संबंधित कार्यालयास समक्ष भेट देऊन प्रस्ताव सादर केला आहे. तसेच संबंधित अधिकाऱ्याशी चर्चा करून जलद गतीने मान्यता देण्यासाठी विनंती केली आहे. समांतर आरक्षणाबाबतची कारवाई पूर्ण झाल्यानंतर स्थानिक स्वराज्य संस्था अंतर्गत शाळेतील शिक्षक पद भरतीचे व्यवस्थापन निहाय सर्वसाधारण गुणवत्ता यादी प्रसिद्ध करण्यात येईल. कोणत्याही अनधिकृत माहितीवर विश्वास ठेवू नये. बुलेटिनद्वारे वेळोवेळी अद्ययावत माहिती प्रसारित करण्यात येईल. हे महत्त्वपूर्ण परिपत्रक Akil Tamboli sir क्लासेसच्या डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये लिंक आहे, तिथून डाउनलोड करू शकतो.